काका, काय सांगा, अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार तुम्हाला कोण आवडेल?
बळवंतराव वानखडे.
खासदार असा पाहिजे जनतेने का जो जनतेचं ऐकणार तो खासदार.
अमरावती जिल्हे का आने वाले लोकसभा चुनाव में आपको खासदार कौन होना, बळवंतराव वानखडे, नवनीत राणा या आनंदराव अडसूळ?
अडसूळ.
आम्हाला आमचे बळवंत भाऊ वानखडेच आम्हाला आमचे लोकनेते लागणार आहे.
अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार कोण होणार, काय वाटते तुम्हाला?
अमरावती भावी खासदार बळवंत भाऊच होणार.
काय वाटते तुम्हाला, अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण होणार?
नवनीत राणा.
बळवंत भाऊ वानखडेनं एवढा मोठा संसदमध्ये गाजवलं आणि बळवंत भाऊ असे माणसं आहेत का मल्टीपर्पज माणूस आहे.
सन 2024ची लोकसभा निवडणूक आता काही दिवसात सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष आता ताकदीने आपल्या प्रचाराला लागलेले आहेत. विविध ठिकाणी भूमिपूजन सुद्धा केलं जात आहे. जे भूमिपूजन गेल्या 4 वर्षात करण्यात आले नाही, ते भूमिपूजन ह्या 6 महिन्यात ताकदीने केलं जात आहे. अमरावती जिल्ह्यासाठी काँग्रेसकडून बळवंतराव वानखडे यांचं नाव चर्चेत आहे, तर भाजपकडून खासदार नवनीत राणा यांचं नाव चर्चेत आहे. तर दुसरीकडे माजी खासदार आनंदराव अडसूळ हे सुद्धा अमरावतीमधून शिवसेनेच्या कडून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे या अमरावती जिल्ह्यात भावी खासदार कोण होणार हे आपण जनतेकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही कास्तकार आहेत, काही शेतकरी लोक आहेत, आपण त्यांना जाणून घ्या. काका, काय सांगा, अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार तुम्हाला कोण आवडेल?
बळवंतराव वानखडे.
का बा, काय म्हणजे?
आणि त्यांनी कामं केली आहेत, चांगले कामं, कामं करणार आहेत ते आणखी. हा, आमच्या समस्या पूर्ण करणार आहेत ते. आता एखाद्या नवीन पिढी निवडून दिले, खासदार आले, चालले आम्ही आमच्या अमरावतीले. गावातला आमदार आहे, काय की म्हणते, काय बोलतो ते अडसूळ कुठं बा, त्यांचं रोड खराब करून टाकले, माणसाने खराब करून टाकलं.
खासदार नवनीत राणा सुद्धा पुन्हा आता भाजपकडून त्यांना तिकीट भेटणार अशी चर्चा आहे.
तुम्ही बोलू का म्हणा, बळवंत भाऊ द्या त्याच्यात पाहत असं.
अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार तुम्हाला कोण कोण आवडेल? हा, चलो.
बळवंत वानखडे म्हणा.
अभी तो फिलहाल की पोजीशन को देखते हुए हमारे यहाँ पर 4-5 साल से जो खासदार है नवनीत राणा जी, उन्होंने अभी तक के कोई विकास कार्य अमरावती ज़िले के लिए मेरी माहिती के हिसाब से तो अभी तक नहीं ले आया है. अभी जो इलेक्शन का पीरियड जैसा लगा, इन्होंने उद्घाटन चालू किए, रोड के काम चालू किए. 4 साल तक के हिंदू मुस्लिम और मंदिर मस्जिद ही करते रहे. बलवंत भाऊ वानखड़े हमारे ऐसे चाहते आमदार है, जो हमारी अपेक्षा है कि हमारे लिए आने वाले दिनों में वो कुछ कर सकते हैं.
अमरावती जिल्हे का आने वाले लोकसभा चुनाव में आपको खासदार कौन होना, बळवंतराव वानखडे, नवनीत राणा या आनंदराव अडसूळ?
अडसूळ तुला.
आनंदराव अडसूळ क्यों?
काम करतो.
काम करता.
नवनीत राणा ने तो बहुत विकास काम किया ऐसी वो बोल रहे.
नाही, गलत.
काय वाटतं तुम्हाला, अमरावती जिल्ह्याचा खासदार कोण हवा?
नवनीत राणा.
का?
5 वर्ष कामं पण चांगले केले, जनतेच्या संपर्कात आहे, त्यामुळे आम्हाला वाटते की बुवा नवनीत राणा.
बळवंतराव वानखडे काँग्रेसमधून तिकीट मिळणार आहे. बळवंतराव वानखडे का?
विकास कमी आहे हा 5 वर्षात.
त्यामुळे नवनीत राणा.
नवनीत राणा.
अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार कोण होणार, काय वाटते तुम्हाला?
अमरावती भावी खासदार बळवंत भाऊच होणार आहे.
का, कारण काय?
कारण की आमच्या इकडला माणूस आहे तो, परगावचा माणूस तिकडे काम नाही करत, तिकडे बॉम्बे दिल्लीतला थपोल येऊन राहिले आमच्या गावात अजूनही. ते आता की आता कामं केले ते.
खासदार राणा म्हणतात की आम्ही अमरावती जिल्ह्यात सर्वात जास्त विकास कामे मी केलेली आहेत.
हो, कुठे गोट आहे सगळे खेड्यात तर येऊन नाही पाहिलं त्याने. साड्या वाटते फक्त तो विकास, त्या साड्या वाटायला विकास चालू आहे ज्याचा. हा, इथं कुंकू हळदी कुंकू तर ते हळदी कुंकू, बाहेर रिकामं काम एकामेकाच्या उरावर पडतात बिचारा, नवऱ्याला भांडू भांडू जातात. हो.
बळवंतराव वानखडे खासदार झाले तर आपल्या जिल्ह्याचा विकास कामात शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील.
हो. हा.
लोकसभेची निवडणूक सुरू होणार आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधून बळवंतराव वानखडे आणि नवनीत राणा आणि शिवसेनेमधून आनंदराव अडसूळ यांचं नाव चर्चेत आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार व्हायला पाहिजे?
कोण नाव नाही सांगू शकत मी. खासदार असा पाहिजे जनतेने का जो जनतेचं ऐकणार तो खासदार पाहिजे. हं?
निवडून गेल्याबद्दल गाव नाही पाहिलं.
हा, गावही नाही पाहिजे.
काय सांगाल तुम्ही, कोण खासदार लागेल तुम्हाला?
आता जनतेत असणारं आम्हाला आवश्यक आहे. आणि कसं आहे, आम्ही सर्वसाधारण लोक आमचे जे हमी भाव राहतात याच्यापेक्षा आम्हाला भाव कमी भेटतो झालं. आणि हा जो माल आम्ही माल पिकवतो पण विकता येत नाही आम्हाला.
काय सांगाल तुम्हाला, भावी खासदार तुम्हाला कोण आवडेल?
आम्हाला आमचे बळवंत भाऊ वानखडेच आम्हाला आमचे लोकनेते लागणार आहे या.
का खासदार नवनीत राणा यांनी खासदार नवनीत राणा म्हणतात की आम्ही भरपूर विकास कामे केलेले आहेत.
खासदार नवनीत राणांनी काहीच काम नाही केलेलं आहे, फक्त आश्वासनाचीच पूर्ती केलेली आहे. त्यांनी कोणताच विकास केलेला नाही आहे. आमच्या गावात आले होते ते, त्यांनी सांगितलं आम्ही हे हे करू, ते ते करू, त्यापैकी त्यांनी कोणतंच काम ठराविक केलेलं नाही आहे. बळवंत भाऊ वानखडेने आमच्या कमालपूर, कोठा, तरोळा या गावात चांगल्या प्रकारे निधी उपलब्ध करून दिला.
काय सांगाल काका,
शेतकऱ्याचे प्रश्न बळवंत भाऊ वानखडेनं एवढा मोठा संसदमध्ये गाजवलं आणि बळवंत भाऊ असे माणसं आहेत का मल्टीपर्पज माणूस आहे, ते गरिबाच्या आणि शेतकऱ्याच्या हिताचे माणसं आहेत. मला तर असं वाटते का भाऊ बळवंत भाऊ हे खासदार पाहिजे. म्हणजे सगळ्या दृष्टिकोनातून बळवंत भाऊचं एकदम चांगलं काम आहे. म्हणजे जनविकास ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या लक्षात आहे.
खासदार कोण व्हावा?
बळवंत भवन.
का खासदार नवनीत राणा यांनी?
नवनीत राणानं काहीच काम नाही केलं बळवंत भुवान.
आनंदराव अडसूळ सुद्धा, त्यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे.
तर आनंदराव अडसूळला जर तिकीट मिळाली तर आम्ही विचार करू शकतो.
म्हणजे आनंदराव अडसूळ जर शिवसेनेचं जर तिकीट मिळाले तर खासदार
अडसूळ पण झाले, नवनीत राणा नाही चालले.
तर आज आपण दर्यापूर शहरातील सर्वसामान्य नागरिक आहेत, शेतकरी आहेत, ते त्यांच्या आपण समस्या जाणून घेतल्या की अमरावती जिल्ह्याचा भावी खासदार कोण, तर कोणी म्हणत आहे की बळवंतराव वानखडे, तर कोणी खासदार नवनीत राणा, तर कोणी आनंदराव अडसूळ यांना सुद्धा पसंती दिली आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत कोण मतदान कोणाला करणार आणि कोण निवडून येणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. मी किरण ओले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.